असा एक पक्षी आहे, पोपटासारखा असतो, पूर्ण हिरवा. अरे बापरे, किती केकाटे ह्या. अजून शेंगा आल्यात नाही त्याला, बट शेंगा येण्याची प्रोसेस झालेली आहे, चालू आहे. बघा हे बघा, आमच्या अंगण्याभोवती हे असं असायचं. त्याच्यानंतर चिरे वगैरे आले, चिऱ्याचे बाण वगैरे झाले, त्याच्यामुळे हे विलुप्त आले सर्व. एक्झॅक्टली तुम्हाला बोललो ना की हे वांगी आहेत, समोर दिसत आहेत ना ती वांगी आहेत, इकडे रताळी आहेत आणि मध्ये मुळ्याची भाजी आहे. तिकडे विहिरीचं पाणी ना एवढं होतं, जेवढी कडा दिसते ना समोर, हे बघा जो हात केला आहे ना माझा, एवढी होती, एवढं पाणी होतं, आत्ता खालती गेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आत्ता मी काही कारणास्तव गावी आलो होतो. तर तुम्हाला लास्ट व्हिडिओ माझ्या बघितला, माझे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही हा इथला परिसर, कुलीत कुलताची पेरणी वगैरे कशी करतात ते. आणि आत्ता मी देवदिवाळीनिमित्त गावी आलो आहे, तर त्यानिमित्त तुम्हाला दाखवतो कुळीत मोठा झाला आहे. बघा सर्व हिरवगार दिसतंय. आणि त्यावेळी हे सर्व काय नव्हते साड्या वगैरे, त्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच होतं की साड्या वगैरे लावणार, तर हे लावलेल्या आहेत साड्या. तर आता आपण बघूया कुळीत किती मोठा झाला आहे तो. अरे पाखरं पण आहे आज माहिती बा, हे हा पहिलाच शेत आहे, दुसऱ्या शेतात तेव्हा पाखरं उडाली. केकाटे आहेत, केकाट्या म्हणजे केकाट्या दोन प्रकारच्या आहेत, बालेट आहेत, बालेटी बालेटी म्हणतात ही. केकाट्या पण बोलताय ना, कारण काय केकाट्या केक्या केक्या करतात म्हणून. पण केकाट्या एक तांबड्या असतात त्या मेन केकाट्या, आणि त्याच्यानंतर ह्या केकाट्या बालेटी पण म्हणतात त्यांना असं. चला मग कुळीत जवळून जाऊन बघूया. आणि इथून जाताना कसलं भारी वाटतंय ना, रंगीबिरंगी यार, बघा ना किती लय भारी वाटतंय. हा बघा इथे टोकाला आहे ना गोविंद कावला बसलाय, तुम्हाला झूम करून दाखवतो. हां होते झूम, हे बघा बरोबर व्हिडिओच्या सेंटरला बघा, उठतोय उठतोय तो उठतो, हा उडाला गेला. गोविंद कावला त्यांच्यासोबत काय करतोय? चला ह्या केकाट्यांचं मानलं मी की केकाट्या इथे काही किडीमुंगी खात आहेत. आता त्या कुलीत पेरल्या म्हटलं ते कुलीवर किडी वगैरे होतात ना तयार, तर ते किडी वगैरे खात असते. मग गोविंद कावला पण किडी वगैरे खातो काय, असंच काहीतरी असावं. तो बा तिकडे पाचकू आहे, पाचकू पाचकू म्हणजे असा एक पक्षी आहे, पोपटासारखा असतो, पूर्ण हिरवा. अरे बापरे किती केकाट्या ह्या. तर तो मोस्टली आहे ना वायरीवरती बसतो, तो बा तिथे वायर ते तिकडे पण आहे, वायरीवरती बसलाय. पाचकू म्हणतात त्याला. त्याचं त्याच्यातलं थोडं घरटं याचं जमिनीत बिलात असतं जम घरटं घरटं म्हणजे त्या इथे मोस्टली खूप जण असतात ते पाचकू, कारण ह्या वायरी आहेत ना इथे खूप असतात. तर त्यांची घरटी आहेत ना तिकडे तो बांध वगैरे दिसतोय ना, त्या बांधाला असणार. चला आपण आपल्या पॉईंटकडे वळूया. कुलीतल्या शेंगा वगैरे शेंगा वगैरे नाही आल्यात अजून. ऐच्या गावात तो तिकडे आहे ना ते समोर मिडल बांधावरती झाड दिसतंय ना, त्याच्याच बरोबर मागच्या साईडला ज्या साड्या लावल्या आहेत मागच्या बांधाला, त्याच्यावरती खंडे आहे, किंगफिशर आहे. ओ my God, तिकडे कशी झाली कशिश आणि ओंकार. कशिश तिचं चॅनलचं नाव काय आहे, चाक गावचा चाकर म्हणे I think असं काहीतरी आहे. उन्हाळ खोळग्या असं नाव आहे. अरे इथे उतरायला वाट होती बट आता इथे नाही आहे. मला वाटतं आता इथे उतरायला वाट मला वाटतं नाही आहे वाट कुठे, नाही तर मी खालती जाऊन दाखवलं असतं तुम्हाला. हे बघा इकडे इकडे व्यवस्थित झालं आहे सर्व कुळीत, ब सॉरी इकडे व्यवस्थित नाही झालं आहे बट इकडे झालं आहे. हे बघा इकडे गारगार दिसतोय, ते पा पाण्याच्या ह्याच्यावरून झालं आहे, म्हणजे पाणी कसं. आणि इकडे अजून जास्त झालं आहे कारण तिकडे इकडे जास्त ओली जमीन होती ना, त्याच्यामुळे इकडे जास्त कुळीत चांगल्या प्रकारे आला आहे. आणि इथे आहे ना, इथे पण हां कुळीत कुळीत नाही आहे, वेगळाच काहीतरी ह्या एवढ्या जागा नाही जागा नाही चौकोन स्क्वेअर, त्याच्यामध्ये दुसरंच काहीतरी पेरलं आहे. आणि इथे कंपाऊंड केलेलं आहे. कंपाऊंड ह्यासाठी केलं आहे कारण ह्याच्यात कुळीत नसणार आहे. हे कुळीतापेक्षा मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे त्याच्यापेक्षा वरच्या लेवलची भाजी असणार इथे, म्हणून त्यांनी कंपाऊंड केलं. लाईक मिरची, वांगी, टमाटो वगैरे असतील तर आपण जाऊया, कारण हे आहे ना समोरचं जे घर आहे ना विश्वाकांचं, त्यांचंच आहे, तर त्यांनीच केलं आहे घराच्या जवळ. तर आपल्या आतमध्ये जायला भेटलं तर बघूया, अदरवाईज इथून आपण काय पाकाडीवरती जात ना, वरतो आहेत ना, तर वरतून दिसेल सर्व. हां एक्झॅक्टली तुम्हाला बोललो ना की हे वांगी आहेत, समोर दिसत आहेत ना ती वांगी आहेत, इकडे रताळी आहेत आणि मध्ये मुळ्याची भाजी आहे तिकडे, आणि इथे कोथिंबीर पेरले. आता बघा मी छोटे छोटे आहेत तरी पण मी ओळखून सांगतो because I am original कोकणातला ना, that's why. आणि इकडे इकडे जर कळत नाही मला, हे दुधी भोपळा I think so. हां ही जी वेळ लागली गडे वगैरे केले, दुधी भोपळा आहे. आणि तिकडे आहे, तिकडे जे गडे केले जी की इथे आहे पण ती अजून मोठी झाली नाही आहे, तर ती ही आहे काय ते, अरे खालच्या साईडून जाऊया आपण. हे बघा ही विहीर आहे, ह्या विहिरीवरती पण व्हिडिओ एक ब्लॉग बनवला आहे, तर ती बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव कोकणी_म्हारक्या. विहिरीचं पाणी ना एवढं होतं, जेवढी कडा दिसते ना समोर, हे बघा जो हात केला आहे ना माझा, एवढी होती, एवढं पाणी होतं, आत्ता खालती गेलं आहे. चला आपण इथे वाट बघूया कुठे आहे, इथे असेल. भेकडून बघ कशा कवाडी गेले. अशी पहिलेत ना जेव्हा म्हणजे मी लहान होतो ना, म्हणजे पाचवी सहावीला, तेव्हा अशा अशा बघायला खूप मस्त वाटायचं. आणि आमच्या अंगण्याभोवती हे असं असायचं. त्याच्यानंतर चिरे वगैरे आले, चिऱ्याचे पान वगैरे झाले, त्याच्यामुळे हे विलुप्त आले सर्व.
हे बघा, हे जे आहे ना, हे हे आहे घोसालं, घोसालं शिरालं म्हणतात ना त्याला, ती आहे, त्याचे वेल आहे इकडे. तिकडे दुधी भोपळा बोललो तो. आणि ह्याच्याच मागे तिकडे हे आहे तेंडली, तेंडली टेंडला वॉटेवर जे तुम्ही काय बोलाल ते, कारण वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या नावानं बोललं जातं. हे तुम्हाला बोलल्याप्रमाणे वांगीची ढाकं आहेत, ढाकं बोलला ना, रोपं ढाकं. इथे काही छोटं केलं नाही समोर, ते काही कळत नाही मला. हां, मुलाच आहे, मुळ्याचीच भाजी आहे. इकडे पण साईटून मुळ्याची भाजी आहे जी ग्रीन ग्रीन झाली, आणि मध्ये ते लाल आहे ती पालक भाजी आहे. इकडे भेंडे पण केले आहेत मध्ये मध्ये, खूप सारे. आणि तिकडे बोललो ना रताळे गेले तिकडे समोर कोपऱ्याला. आणि हे झालं स्पेशल भाजी. आणि इकडे रँडम आहे, रँडम म्हणजे सगळ्यांनी एक एकसाथ केलेलं कुळीत आहे. जवळून दाखवतो तुम्हाला, हे बघा, अजून शेंगा आल्यात नाही त्याला, बट शेंगा येण्याची प्रोसेस झालेली आहे चालू. हे बघा, ही बघा, इथे जे आहे ही बघा, ही शेंग यायला लागते, इथे शेंग येते, इथे ही एक शेंग येते. अजून कुठे जवळ शेंग आलेली आहे का? शेंग नाही आले इकडे कुठे. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. Bye bye.